يا الله دے دے اگے آویں دے دے اگے آویں دے دے اے ہنس دے ہنس دے سامع ایک کوئی کہیں کہ سانس سے سانس ہوے جی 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 بس ہو جائے تے کوئی سوال نہ چن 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 سوال نہ جی او جس سے سے کی استفسار ہے سچي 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 ڏاڍي ڏاڍي سانه سيت چون نه نه چون به وڏو ٿي ۽ ھن ھو جي ھي سڄا سڄا ختم ٿي چڪا آهن لکي رائٽو پريشه ٿي ٿا اهو اهو سڀ سان گهڙو ته هي سيميت ٿيو آهي اھو سڄي

की सहाशे सास बोलून माझा घसाव असता काय पहिले उच्च यायच महागाईनं शासन गेलं आधी महागाईतून गेली राज्या कसे तो नाही आणि त्यांचं आश्वासन काय होत हे राज्य खर्च हे तुमचे दोन हजार चौदा साली सचिव लागले दोन हजार चौदाला तुम्हाला स्वागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की फेटलचा दर पन्नास टक्क्याने पन्नास दिवसामध्ये हो मी कमी करतो आज काय झालं ज्या सांगितलं त्यावेळेला फेटलचे दर होते एकता रुपये ते एकता रुपये दर विक पन्नास दिवसात कमी करणार होते आज तीन हजार सहाशे पन्नास लिव आले पेट्रोलचे दर झाला आले का आज पेट्रोलचा दर एका लिटरला एकशे सहा झाला म्हणजे आता एकटा तर पन्नास टक्क्यांनी कमी करायचं असता एकशे सहा करून टाकले Fethi yâdil, fâvâs var atılsa, fethi yâdil, çizgâsı çizgîsal mâl, nîkâmba nîsâ mündir, çizgâsı öyden var atılsa, fethi yâdil, öndesel nînçel, ghertese var atılsa, ayy-i mağdâsîrî zey, sâme neven sâle, adib-u sayle atılsa. आज केला गॅसच्या सिलेंडर काय किंमत होती मोदींनी दोन हजार चौदा ला गॅसच्या संबंधीची पन्नास टक्क्यांनी आणण्याची कौल केली त्यावेळेला दोन हजार चारशे तीस एका सिलेंडरला आणि आज तो झाला अठराशे सदुसष्ट आज यांच्यासाठी आहे. श्रींच्या दरवाजे, प्रेक्षकांच्या दरवाजे, विजेच्या दरवाजे, सामान्य अंतसा संसार आणि व्यवहाराचं हे विषय दिवस आवड पसंद. आदित्य ऑक्सीजन साइंस. या दिवसाúde तुम्ही लोपय आणि स्वयंंच्या समस्या सगळ्यांसाठी गोष्ट पुंत ते तो देखावीसा पे. आज त्या विकारीच्या प्रश्नांची काय स्थिती या जगामध्ये एक संघटना तिचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेबर अंगवादीचं कामगारांचा आणि बेरोजगार तरुणांचा सर्व जगाचा अभ्यास करतात आणि त्यांनी आता आभार दिला की हिंदुस्थानामध्ये सम्राम विरोधक तर त्याचे सत्याऐंशी हृदय की लेखा होईल सत्त्याऐंशी टक्के चौदाचा हृदय आज लेखा दिलं आणि त्यांना सव्वा टक्के रोजगार द्यायचा उदय मोदी साहेबांनी दिला होता त्याचं काही त्यांच्या ठिकाणी केलं तर त्यांना काय केलं सत्याचा गैरवापर स्वतःचा गैरवापर तसा केला दिल्ली राज्याला असताना संकल्पाचा नावाचे राज्य आदिवासींचं राज्य तिथे आदिवासी मुख्यमंत्री गल्ली आदिवासींच्या प्रश्नासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामात जी सरकारने मदत केली नाही म्हणून त्यांनी टीका टिनिरोजींचा परिणाम काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज चलूर आवड देतात मराठी उल्लेख केला पावसाच्या सरकारने दिल्ली देशाची राजधानी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री आहेत त्यांचं वैशिष्ट्य आहे की शिक्षणाच्या उत्तम सवलती दिल्या दर नाही ठरली हर रोज जैसे सूर्य जलते हैं। जैसे सूरज, जैसे सूरज। जैसे जब दिव्य होने तक, अलमुन से जैसे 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 काल फिर लगने से क्षति क्षति कर देता है। हमें ऐसा काम करना है, रुकते वंचित आज जैन हो जाए। महाराष्ट्रामध्ये आजच माझ्या कानावर एक गोष्ट आली एक गोष्ट अशी आली की मुंबईच्या कवितीच्या लोकांना तिथे काहीतरी आजार झाले तर त्याचा एक मुख्य माणूस संजय राव त्यांना आज अटक करून टाकले त्या मार्केटमध्ये

ते सार से सच्चा है bir सच्चे सगे वापर bir न सुंदर एक आणि त्यांना साथीजी शेतीजी त्यांना उस्मानाला दाराशील हा जिल्हा विकासाच्या संदर्भात पुढे दिला पाहिजे की मनापासूनची इच्छा होती पुढे दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळे केल्याच्या नंतर आज मी सगळ्यापासून ऐकतोय की जे तुमच्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजकारण चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने ते निकास केला असे होते यांचं वाच नाही इथे अस्पत्रे चालायचा प्रस्ताव होता तो मान्य केलं तुझ्या गेलेला नव्या मुंबईला आज जागाशी जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरीब मानवण्याची अत्यंत आवश्यकता असते असा असताना हॉस्पिटलतील फारांनी मिळवली आणि ते नव्या मुंबईतमध्ये आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना हा नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते त्याचा अर्थ Yağ, dağda süzülenin şeklini meçek kendine elde etsen aleyh ve ne elde etsen yatağa aksan, kalbi şaşırmanın aşağı çıkan çağ, yukarıdan suyla döneşe sömürülürse kan, çağ hasret etse hasret, her şeyin çerçevesindedir. अनेक दिले आम्ही त्यांचे चिरंजीव आमदार नसते आमदार नसताना मंत्री केलं हे काहीतरी लोकांच्या साठी करते पण हा विसा आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग विषेचा होईल आणि धाराशिव जे ऐकले माझ्या त्यांनी सुद्धा धक्का हा व्यवस्था आणि याला उत्तर एकच आहे من سرکار�� عدایشان خواهش ندم شما ای را اگه بود، це انجاز بود شما چطور ای را خواهش ندم؟ می توانید اون را بگیرائم به من این حال سرکار کیم مومون شاید خواهش ندم در collapsed xana که، ا��هر played ما سرکاری تplant اين شکر آن بله درباره از صدا assimil خونتي آن び population اوج

मी सर्वांना विनंती करतो की अभि आपण सर्वांनी उभे राहून राष्ट्रगीताला सुरुवात करावी राष्ट्रगीत एक साथ राष्ट्रगीत सुरू कर जन जनगण मना दिक जय